खालापूरकरांचा एकविरादेवीचा पायी पालखी सोहळा, महिला तरुणांसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान, कोळी आगरी समाजाचे कुलदैवत असलेल्या कार्लागडावर खालापुरातील महिला आणि तरुणांनी पायी प्रवास करत कार्लागडावर आईचा गजर केला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत एकविरा देवीचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आई एकविरा ग्रुपच्या वतीने 4 वर्षांपासून आई एकविरा देवीचा मानाचा पालखी सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. सकाळी 7 वाजता खालापूर गावातून पालखीचे प्रस्थान झाले. शिलफाट्यावर खालापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, नगरसेवक गोपी शहा, माजी नगरसेवक उमेश गावंड, आई एकविरा ग्रुपचे अध्यक्ष नागेश मेढेकर यांच्यासह खालापूर गावातील महिला, युवक, आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई एकविरा मंडळ खालापूर, अध्यक्ष आमचे नागेश मेढेकर आहेत आणि ही सगळीच मुलं खूप अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्ण हे सगळं पालखी चाललेली आहे. हे चौथं वर्ष आहे. ह्या वर्षी 750 लोकांनी नोंदणी केलेली आहे आणि मला वाटतं 1000पेक्षा जास्त लोक आम्ही चालतोय आणि अतिशय उत्साहात लोक खालापूरपासून आता इथे फाट्यापर्यंत आलेली आहेत आणि मध्ये प्रत्येक ठिकाणी आम्हाला नाश्ता, चहाची सोय केली जाते. तर मी ह्या सगळ्या लोकांचे पण खूप आभार मानेन की इतक्या उत्साहाने ते सगळे चाललेत आणि अतिशय निर्विघ्नपणे प्रार्थना करीन देवीच्या चरणी की ही निर्विघ्नपणे सगळीजणं देवीच्या चरणी ही पालखी घेऊन आम्ही पोहोचू दे. महिला वर्गाची उपस्थिती विलक्षण आहे. पुरुषांपेक्षा आमच्या महिला, आमच्या आदिवासी बांधव असतील, आमच्या आदिवासी महिला असतील, पूर्ण खालापूर गावातली संपूर्ण घरती एक माणूस या पालखीत चालतोय, त्याच्यामुळे मनस्वी आनंद होतो.
नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या पालखीत 1000हून अधिक भाविक उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.